नमस्कार, मी स्मिता माझ्या AnandGhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत राऊ या ना. सी. इनामदार यांची लिखित कादंबरी राऊ हिचा भाग पहिला. शनिवारची हवेली माणसांनी फुलली होती. पेशव्यांनी पुण्यात मोठी वास्तू बांधली होती. आठ दिवस जेवणावळी झाल्या. छत्रपती शाहू महाराजांपासून तर काल ठेवलेल्या बारगिरापर्यंत साऱ्यांनी आहेर केले. लढाईत अनेकदा मार दिलेल्या शत्रूंनीही कारकुनाबरोबर आहेर पाठवून मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. निजामानं आपला खास वकील मोठ्या इतमामानं पुण्यात पाठवला होता. स्वतः बाजीराव पेशवे आणि त्यांचे बंधू चिमाजी अप्पा दाभाड्यांच्या मुकाबल्यात गुजरातेत गेले होते. वास्तुशांतीला पेशवे पुण्यात नव्हते. त्यांचे चिरंजीव नानासाहेब जातीनं समारंभावर देखरेख करीत होते. खाजगीचा कारखाना नीटनेटका लावण्यात नानांचा आणि पेशव्यांच्या मातुश्री राधाबाई यांचा सारा वेळ खर्च होत होता. बाजीरावांच्या पत्नी काशीबाई साहेब समारंभाच्या मुख्य सूत्रधार. भरजरीची वस्त्र नेसून आणि हिऱ्या मोत्यांचे दागिने लेवून त्या हवेलीत खाजगीच्या चौकातून ये जा करीत तेव्हा हवेलीत प्रत्यक्ष लक्ष्मीचा वावर असल्यासारखा भास होत होता. ऐन पंचविशीतल्या गोऱ्यापान कांतीच्या आणि नाजूक बांध्याच्या काशीबाई मोठ्या उमेदीनं आणि हौसेनं आल्या गेल्या थोऱ्या मोठ्यांच्या स्त्रियांची चौकशी करीत होत्या. आपल्या मालकिणीच्या चाफेकळीसारख्या नाकावर घामाचे बिंदू पाहिले की पंख्यानं वारा घालता घालता येसू कुळंबिनीची त्रेधातिरपीट होत होती. तिसऱ्या प्रहरी कसबा गणपतीचं दर्शन आटोपून काशीबाई विश्रांतीसाठी आपल्या दालनात गेल्या तेव्हा त्यांनी येसूला बसवलं. फटकारून बजावलं. घटकाभर राबता बंद ठेव. आम्ही अंमळ विश्रांती घेणार आहोत. येसूकडून नेहमीचा आज्ञाधारक होकार आला नाही म्हणून काशीबाईंनी मान उचलून आपले डोळे येसूवर रोखले. त्यांच्या शब्दात नाराजी होती. समजलं ना? जी बाईसाहेब, पण. येसू घुटमळली. तशी काशीबाईंनी आवाज चढवून म्हटलं, चाकरानं आज्ञा ऐकली की लगेच होय म्हणायचं असतं. होय बाईसाहेब. मात्र सासूबाई किंवा चिरंजीव आले तर त्यांना मना नको करूस. जी, पण रागवणार नसाल तर एक सांगायचं आहे. न बोलताना काशीबाईंनी नुसतंच कुळंबिनीकडं पाहिलं. येसूला तेवढाच इशारा पुरेसा होता.
आज चार दिवस झाले सासवडावरून एक बाई आल्यात. बाईसाहेबांची गाठ घेतल्याशिवाय जाणार नाही म्हणत्यात. आज्ञा झाली तर त्या भेटीला येतील. कोण बाई आहेत? त्यांना खाजगी कारभाऱ्यांकडे जायला सांगा. नाहीतर चिरंजीवांना वर्दी दे. वास्तुशांतीनिमित्त एखादा एवढा दानधर्म झाला, त्यात आणखीन थोडे दिल्यानं काय बिघडणार नाही. बाई काही मागायला आल्या नाहीत असं दिसतंय. मग? खुद्द बाईसाहेबांचीच गाठ घ्यायची म्हणत्या ती. अस्सं. नाव काय बाईचं? गोपाळभट अत्र्यांची बायको. भानुमती असं काहीसं नाव आहे. भानुमती? भानू? लोडाला आळसावून टेकलेल्या काशीबाई एकदम सावरून बसल्या. काजळ घातलेल्या त्यांच्या डोळ्यात क्षणमात्र उघडझाप झाली. स्मृतीची पाखरं कुठंतरी फडफडली. भानुमती. सासवडला पेशव्यांच्या वाड्यात नवीन सूनबाई म्हणून आपण आलो तेव्हा आपल्याबरोबर खेळण्यासाठी सासूबाईंनी ज्या ब्राह्मणांच्या मुली गोळा केल्या होत्या त्यातली ही भानू लक्षात राहिली होती. कारण त्यावेळी सारखी भांडत होती. भांडता भांडता हसत होती. थोरामोठ्यांच्या मुलीशी आपण बोलतो आहोत हे विसरून आपल्याशी वागणारी, सावळ्या वर्णाची, थोराड बांध्याची ती भानू आता कशी दिसत असेल कोणास ठाऊक. किती वर्ष गेली. बालपण केव्हा संपलं ते कळलंच नाही. कळलं ते एवढंच की आता साऱ्याच बरोबरीच्या मुली भिरभिरणाऱ्या नजरेने आपल्याकडे पाहतात. अदब राखून दूर दूर वावरतात. बाजीराव पेशव्यांची पत्नी, पेशवीण. अनेक लेण्यांच्या ओझ्याखाली त्या आठवणी पार दबून गेल्यात. पाहता पाहता सासवडच्या त्या वाड्यात पेशव्यांचं ऐश्वर्य मावलं नाही. पेशव्यांच्या घोड्यांच्या टापा ज्या मुलखात घुसल्या त्या मुलखातून मुजरेच झडले. जिकडे तिकडे यशच यश, फत्ते. त्या बाजीराव पेशव्यांची ही धर्मपत्नी काशीबाई. काशीबाई अंतरी सुखावल्या. बाईंना आत पाठवून दे. येसूबरोबर आत आलेल्या बाईकडे काशीबाईंनी पाहिलं नि त्यांचा विश्वासच बसेना. अवजड चिरडीच्या ओचा गुडघ्यापर्यंत वर उचलून कोपरापर्यंत भरलेल्या हिरव्या चुड्यांचा हात करेच्या पात्रात बुडवून आपल्या अंगावर निसंकोचपणे पाणी उडवणारी ती भानू ही दिसत नव्हती. हिचा चेहरा आक्रसलेला होता. अंगकाठी उगीच वाकल्यासारखी दिसत होती. रस निघून गेलेल्या शुष्क झाडासारखी ही बाई उभी होती. तिचे भुंडे हात, अंगभर लपटलेलं तांबडं आलवण आणि त्या आवरणातून जाणवणारं तिचं केशविहीन मस्तक. काशीबाई क्षणभर शहारल्या. त्यांच्या तोंडून एकदम शब्द बाहेर पडले. कोण? भानू तू? होय, मीच ती.
तुमची ही अवस्था, आमच्या कानावर हे काहीच आलं नव्हतं. नाही आलं तेच ठीक झालं. आणि आजची ही वेळ वेळ तसलं काही अभद्र बोलण्याचीही नाही. श्रीमंतांची ही नवी वास्तू पुण्यात उभी राहिली आहे. होम हवन, मंत्रघोष, ब्राह्मण भोजन या साऱ्या गडबडीत त्यांची चौकशीही करायची नसते. काशीबाईंनी कान टवकारले. क्षणमात्र त्यांना भास झाला. बोलण्याची धाटणी तीच होती. त्यावेळी भांडता भांडता हसत होती, गुदगुल्या करीत होती. आता हसता हसता भांडत तर नाही? लाल वस्त्रातल्या त्या सावळ्या चर्येकडे, भानूकडे त्यांनी निरखून पाहिलं. लाल फडक्यात गुंडाळलेल्या छोट्या संदुकीसारखी एखादी वस्तू ही बाई आपल्या बुच्च्या हातानं सावरून धरीत होती, लपवीत होती असं त्यांना वाटलं. वास्तुशांतीच्या सोहळ्यात रिवाजाला सोडून काहीतरी बायकांनी आपापला आहेर खुद्द पेशविणीच्या हातातच द्यायचा आग्रह धरलेला त्यांना माहीत होता. एकेकाळी बरोबरीने वागलेली ही बाई तसंच. पण बाईसाहेबांना ओळखायला अडचण पडली नाही ना? कपाळावर पुढे आलेले पातळाची पट्टी बोटांनी मागं सारीत भानूनं मध्येच विचारलं. अडचण? अडचण पडण्यासारखं तुमचं हे सारं दिसलं, पण तुमचा आवाज झाकला नाही. अगदी तसाच आहे आजही. तसा म्हणजे कसा? आमच्या लहानपणी सासवडच्या वाड्यात आमच्यासोबत तुम्ही खेळत होतात त्यावेळेसारखा. का? त्यावेळच्या खेळाची, भांडणाची भाईसाहेबांना ओळख आहे तर? आठवणही ठेवलेली दिसतीये. काशीबाईंच्या चर्येवर किंचित हसू उमटलं. बाळपणाच्या आठवणी का कधी विसरतात? आणि अशा उभ्या किती वेळ राहणार? बसा ना, बसा. संकोचू नका. गालिच्यापासून दूर जमिनीवर पदर पसरून बाई बसल्या. गेले चार पाच दिवस बाईसाहेबांना भेटण्याचा प्रयत्न करीत होते. पण या गर्दीत माझ्यासारख्या विधवेची दाद कशी लागणार? मग अगदी धरणच धरलं. तेव्हा हा भेटीचा योग आला. खरं म्हणता की काय? काशीबाईंनी आश्चर्याने आपले डोळे मोठे केले. आम्हाला खाजगीकडे सांगून ठेवलं पाहिजे. त्याची एवढी जरुरी नाही. मी एक रानमोंड बाई. मी भेटले काय नि नाही काय, त्याची काय एवढी मातब्बरी. सासवडच्या लहान वाड्यातून पेशवे या मोठ्या हवेलीत राहायला आले. हे मोठे चौक, ही सजवलेली दालनं, हत्ती घोड्यांच्या या चारी बाजूंच्या पागा, ही नोकर चाकरांची धावपळ, हे सारं मी रोज पाहते आहे. पेशव्यांचं ऐश्वर्य वाढलं, आनंद आहे. पण माझं, आमचं. एकाएकी बाईंचा गळा भरून आला. त्यांनी डोळ्याला पदर लावला.
काशीबाईंना याचं विशेष वाटलं नाही. खाजगीकडे त्यांना हा रोजचाच प्रसंग होता. अडल्या नडलेल्यांना, दीनदुबळ्यांना त्या सढळ हातांनी मदत करीत होत्या. त्यांचे चिरंजीव नानासाहेब मातुश्रींच्या या आज्ञा बिनतक्रार पाळीत होत्या. त्याच भरात त्या बोलून गेल्या, बाई, दैवानं मारलं तर फिर्यादी तरी कोणाकडे करायची? हा मृत्यूलोक आहे. माणसाच्या का हातात असतं सगळं? मी खाजगीकडे सांगून ठेवते हो. बाईसाहेब, मी काही मागायला आले नाही. डोळे कोरडे करून काशीबाईंकडे रोखून पाहत बाई एकदम म्हणाल्या, उलट माझं दुःख बाजूला ठेवून पेशव्यांच्या हवेलीच्या वास्तुशांतीला आपणही काहीतरी हातभार लावावा म्हणून हा लहानसा आहेर घेऊन आले आहे मी. तांबड्या फडक्यात गुंडाळलेली ती छोटीशी संदूक बाईंनी काशीबाईंच्या समोर गालिच्यावर ठेवली. रिवाजाप्रमाणे भेटवस्तूला स्पर्श करण्या करण्याकरिता काशीबाईंचा उजवा हात आपोआप पुढे झाला. थांबा बाईसाहेब, समोर बसलेल्या बाई एकदम उठून आवाज चढवून म्हणाल्या, अगोदर त्या पेटीत काय आहे ते सांगते, मग भेट स्वीकारावी. काही का असेना, तुम्ही आठवणीने मोठ्या प्रेमानं दिलेली वस्तू कसलीही असली तरी ती आम्हाला आवडणारच. त्याचं अगोदर वर्णन कशाला? पुन्हा काशीबाईच्या चेहऱ्यावर थोडं हसू उमटलं. एवढा मोठा सोहळा झाला, गंगा यमुनांचं पवित्र पाणी साऱ्या वास्तूवर शिंपडलं असेल. बाई बोलत होत्या. बोलताना त्या पेटीकडे टक लावून पाहत होत्या. साता समुद्राचं जल या हौदातून सांडलं असेल. हत्ती, उंट, अश्व यांच्या खालची मृत्तिका या अंगणातून पसरली असेल. वास्तुपुरुषाबरोबर सोनं, मोती, रत्न पुरली असतील. अशा या सोहळ्यात माझ्या आहेराची अगोदर चौकशी करून मगच बाईसाहेबांनी तो स्वीकारावा. तुमच्या मनासारखं होऊ द्या. पेशव्यांच्या हवेलीच्या या वास्तुशांतीला तुम्ही काय आहेर आणला आहे ते कळू द्या बरं आम्हाला. आहेर आहेत अस्थी, माझ्या यजमानांच्या अस्थी. अस्थी? आहेर म्हणून अस्थी? वेड तर नाही ना लागलं तुम्हाला? तेवढेच कमी आहे. पेशवे असेच वागले तर तेही थोड्या दिवसात लागेल. तुम्ही मस्करी तर करत नाहीत ना बाई? दैवानं माझीच मस्करी चालवली आहे. जिच्याबरोबर लहानपणी मी खेळले, रुसले, फुगले, भांडले देखील, त्याच बाईच्या नवऱ्यानं. अदब सुटते आहे बाई. काशीबाईंचा स्वर एकदम कठोर झाला. या वास्तूच्या मालकाला आणि या मंगळसूत्राच्या धन्याला श्रीमंत पेशवे म्हणतात. रीतीने बोलणार असाल तर सर्व काही ऐकलं ऐकून घेतलं जाईल. रीत सुटणार असेल तर हाच तुम्हाला निरोप समजा. आम्हाला पुढे काही ऐकायचंच नाही. क्षण दोन क्षण दोघींनी एकमेकींकडे रोखून पाहिलं. मग मान खाली घालून भानुमती पुटपुटल्या.
चुकलंच माझं. आता मग आता तरी माझा आहेर स्वीकारणार ना? पेशव्यांच्या आत्ता तुम्ही उल्लेख केलात. पेशव्यांचा आत्ता तुम्ही उल्लेख केलात. त्यांनी तुमच्यावर कोणता अन्याय केला आहे? कोणती मस्करी केली आहे? आणि यजमानांच्या अस्थी आहेरासाठी आणण्याची ही तुमची जगावेगळी रीत तरी कसली? मी एक ब्राह्मणाची बायको, ना अधिकार ना सत्ता. आमचं कोण ऐकणार? आम्ही ऐकतो आहोत, सांगा. पेशव्यांनी माझ्या यजमानांना मारलं. आता ठेवाल विश्वास? पण मग हे यापूर्वीच आम्हाला कसं कळलं नाही? अत्रे का आम्हाला परके आहेत? जसे पुरंदरे तसेच अत्रे. अत्र्यांची शत्रुत्व धरलेलं आमच्या तरी कानावर नाही आलं. माणसाला मारायला त्याच्याशी शत्रुत्वच धरावं लागतं असं काही नाही. नीट समजेल असं सांगा. सासवडच्या वतनाचा आम्ही अत्रे पिढ्यानपिढ्या उपभोग घेत होतो. पेशव्यांनी पुरंदऱ्यांची बाजू घेतली. त्यांचं आमच्या वतनी भांडणात पक्षपातपणाने पुरंदराच्या बाजूने निवाडपत्र दिलं. पुरंदर वत पुरंदरे वतनदार ठरले. अत्रे खोटे ठरवले. आमचं वतन हिसकावून घेतलं. आम्हाला उघड्यावर टाकलं. फडावरच्या कामगाराच्या या बाबी इथं कशाला? आम्हाला त्यात रस नाही. पण त्यानंच माझ्या भरल्या संसारातनं उठवलं. पेशव्यांचे ते निवाडापत्र कपाळावर बांधून माझ्या यजमानांनी पुरंदरांच्या दारात जीभ हासडून प्राण दिला. एका घटकेत माझ्या हातात कोपरापासून भरलेला चुडा भंगला. मोठ्या वाड्याच्या मालकीण म्हणून वावरणारी मी घासभर अन्नाला महाग होऊन कोपऱ्यात दिवाभीतासारखी तोंड लपवून बसले. हे सारं श्रीमंत पेशव्यांनी केलं. त्यांची ही हवेली उभी राहिली. माझी लहानशी सावली नष्ट झाली. माझं तर असं झालं. आता बाईसाहेबांनी या माझ्या यजमानांच्या अस्थी ठेवून घ्याव्यात. पेशव्यांचा डंका त्रिभुवनात दुमदुमतोय. जगाला कळू द्या हा पेशव्यांचा न्याय. मला भरल्या ताटावरून उठवलं. माझ्या रणकीचा हा तळतळाट कधीही भोवल्याशिवाय राहणार नाही. बाईसाहेब, घेते निरोप. आणि मागे वळूनही न पाहता बाई तरातरा दालनातून चालत बाहेर पडल्याही. गालिच्यावर तांबड्या आल्बनात गुंडाळलेली ती संदूक तशीच राहिली. गालावर हात टेकून काशीबाई कितीतरी वेळ त्या आल्बनाकडे पाहत होत्या. दालनात हळूहळू अंधार दाटून आला. सेवकांनी दीप आणून ठेवले. तशी सुस्कारा टाकून काशीबाई पहाऱ्यावरच्या सेवकाला म्हणाल्या, ते उचलून घेऊन जा आणि चिरंजीवांना म्हणावं सायन संध्या झाली असली तर आम्ही बोलवलं आहे. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा आणि Like, Share आणि Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.